वासराला ओळख देण्यासाठी हे लावा. वासराचा जन्म झाल्यानंतर विविध नोंदी ठेवल्या पाहिजेत. या नोंदी तुमच्या गोठ्यातील जनावरांची वंश सुधारणा करण्यासाठी महत्त्वाच्या ठरतात. नमस्कार, मी प्रज्ञा. हॅलो कृषी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. वासराला ओळख देण्यासाठी अनेक पद्धतींचा वापर केला जातो, जसं की ब्रँडिंग, टॅगिंग, मायक्रोचिपसह electronic tagging, neck chain. Branding हे जनावरांची ओळख पटवण्यासाठी केलं जातं. यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात. हार्ट आयर्न ब्रँडिंग, गरम लोखंडी शिक्का लावून त्वचेवर चिन्ह उमटवतात. केमिकल ब्रँडिंग, काही विशेष केमिकल्स वापरून ब्रँडिंग केलं जातं. फ्रीज ब्रँडिंग, द्रव नायट्रोजनचा वापर करून त्वचेवर मार्क तयार केला जातो. मायक्रोचिप ही जनावरांची ओळख करण्यासाठी वापरली जाणारी नवीन आणि आधुनिक पद्धत आहे. कान किंवा शेपटीत मायक्रोचिप बसवली जाते. यामुळे जनावरांची मालकी आणि त्यांचं मूळ ठिकाण कायमस्वरूपी ओळखता येतं. पशुतज्ञ याची शिफारस करतात, कारण ही प्रक्रिया जनावरांसाठी वेदनारहित असते. बसवल्यानंतर ती योग्य प्रकारे काम करत आहे का हे स्कॅन करून तपासलं जातं. काही पशुधन प्रदर्शनामध्ये मायक्रोचिप बंधनकारक असते. पण वासराला ओळख देण्यासाठी सगळ्यात जास्त वापरली जाणारी पद्धत म्हणजे टॅगिंग. टॅगिंग पद्धतीमध्ये वासराच्या कानात एक बिल्ला बसवला जातो. मात्र हा बिल्ला विशिष्ट क्रमांक असलेला असावा. नर वासरू असल्यास डाव्या कानात तर मादी वासरू असल्यास उजव्या कानात टॅग लावावा. वासरू जवळपास एक आठवड्याचं झाल्यावर कानात बिल्ला बसवून घ्या. बिल्ले विकत घेताना हे योग्य आकाराचे आहेत का हे तपासून घ्या. वासराला व्यवस्थित पकडून घ्या. बिल्ला बसवायच्या ॲप्लिकेटरमध्ये बिल्ला बसवून घ्या. कानाच्या मधोमध रक्तवाहिनी टाळून बिल्ला कानाच्या आतमध्ये येईल अशा प्रकारे बसवावा. शासनाच्या I N A P H प्रणालीमध्ये आपल्या जनावरांची नोंद करून घ्या. असं केल्यानं तुमच्या गोठ्यातील उच्च प्रतीच्या जनावरांची विक्री भारतात कुठेही तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या वासराचं टॅगिंग केले का? जर केलं नसेल तर करून घ्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन माहितीसाठी हॅलो कृषीला फॉलो करा.